नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे hampiमध्ये. hampiमधलं आता विरूपाक्ष मंदिर आपलं पाठीमागील भागामध्ये पाहून झालं होतं. आता आपण पाहणार आहोत गणपती मंदिर, जे हेमकुटा पर्वतावरती आहे. हे जे गणपती मंदिर आहे ते फक्त राजांसाठीच दर्शनासाठी होते. सर्वसामान्य पब्लिकसाठी हेमकुटा पर्वताच्या पायथ्याला लेफ्ट साईडला एक छोटं गणपती मंदिर आहे, ते आहे. हे पाहू शकता आपण hampiमधलं सर्वात मोठं गणपती मंदिर. इकडे बघा, वर तू बाबाकडे आदू. ही मंकी, हे मंकी, तू का मंकी मंकी. वर्धन, वर्धन कशाला तुझं? हे आहे छोटे गणपती मंदिर जे हेमकुटा पर्वताच्या पायथ्याशी आहे.
But how many, how much you take your time, everything write inscriptions like a document block.
शिलालेख.
Shila.
घेतला घेतला. Hampi is very big.
Big sir, three days हुआ ना, चार दिन
Okay
एक ही पत्थर में बनाया सर ये।
okay,
घाबरलास येड्या? घाबरलास? घाबरले ते. तिकडून कसा पळत आला?
का घाबरला?
चला
का घाबरला? त्यांच्याकडे काठी फोन घाबरला.
आदू, लुक here. आदू इकडे वरती जायचं बेटा.
आदो.
hemkutaparvat hampi मधील सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी सर्वोत्तम जागा आहे. हेमकुटा टेकडीचे वर्णन दगडांचे कॅनव्हास म्हणून सुद्धा करता येईल. हेमकुटा टेकडी hampi गावाच्या दक्षिणेला आहे आणि टेकडीवर मोठ्या प्रमाणात मंदिरे आहे.
वर्धन चल बेटा.
हेमकुटा टेकडीवरील मंदिरे hampiमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहे. बरीच मंदिरे ही नवव्या शतकात तसेच चौदाव्या शतकात सुद्धा बांधली गेलेली आहे.
Jain
Hemkut समूहातील बहुतांश मंदिरे भगवान शिवाला समर्पित आहे. दोन मंदिरांमध्ये त्यांच्या उत्पत्तीची नोंद करणारे शिलालेख आढळतात. पूर्वीकडील त्रिकूट शिवमंदिरामध्ये मुम्मदी सिंगेय नायकाचा मुलगा वीरा कपिलादेव यांनी शिवालय बांधले आहे. तेराशे अठ्ठ्याण्णवच्या प्रसन्न अंजनेय मंदिराजवळील खडकांवरील दोन शिलालेखामध्ये विरूपाक्ष पंडित आणि त्यांच्या भावाने विरूपाक्ष मंदिरामधील टाके खोदल्याचा उल्लेख आपल्याला आढळतो. तेराशे सत्त्याण्णवमध्ये हरिहर दुसरा यांनी राणी बुक्कावे यांनी जडेया शिवशंकराचे मंदिर तसेच दीपस्तंभ बांधल्याचे आढळते.
आदू, दोघे जाऊ नका कुठे.
तू पण ना तुझ्या पद्धतीने घे.
होय.
वर तुला घे, मला घे, वर तुला घे, मला घे, मला वर तुला घे. नुनू ए ओ शराज बदमाश है वो तो.
Careful, careful.
चप्पल कुठं घालून?
Chappal, chappal.
जा बेटा, दर्शन घे जा. जस्ट होल्ड here बेटा, जस्ट और दादू जस्ट होल्ड here. जा ना
परत चल.
और तू जा सोबत जा.
पकडा ना.
काय नाही, जा वर्धन, गो बेटा.
जा बाहेर चल.
पकडा ना.
राईटला एक. हा हा हा. इथे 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 बाबा.
बाबा.
हा बेटा,
या ना. या ना.
काय
या ना.
काय
मी धरतो.
नको.
किती बारकावे बघ ना नल्या. मंदिरातलं पाणी जे येण्यासाठी सुद्धा बाहेर ना पाट बनवलाय.
नाही, तू माझं धर, हो, खा धर.
आता येतो ना आम्ही सगळे छान त्याच्यात
आता बघ, साईड नाही इकडचं.
सगळं शिकवलं की नाही आपल्याला. चल बेटा, सावकाश.
अशा प्रकारे आपला hemkutaparvat हा पाहून झालेला आहे. आता पुढील भागामध्ये आपण hampiमधील उर्वरित मंदिरे पाहूयात. चला तर मग मित्रांनो, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ सबस्क्राईब करा.